हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. म्हणजे आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे असंच माझं मूड झालं की व्हिडिओ बनवायचं, लॉंग व्हिडिओ, कारण मी लाईव्हमधले कट करून लॉंग व्हिडिओ टाकत असते. आज ना तुमच्यासाठी स्पेशल लॉंग व्हिडिओ, लाईव्हमधलं नाही, रियालिटी दाखवते तुम्हाला बरं का. आज आम्ही खाणार आहे पाव चहा नाश्त्यामध्ये सकाळ सकाळ बरं का. आणि इकडं देवपूजा वगैरे केले मी, हो का, देवपूजा वगैरे केलं आणि दिवा वगैरे लावलं. आणि इकडं श्री जानू बघा चहा पाव खात आहेत. हो का, तुम्ही बघू शकता सकाळ सकाळ जानू आंघोळ केली आणि श्री अजून आंघोळ नाही केला. आंघोळ करून खा म्हटलं तर नको म्हणतोय आणि जानू आंघोळ करून खायला लागली चहा पाव. <laughs> बघा, हाय बघ, हाय कर जानू, हाय कर, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर.
Good morning teacher.
<laughs> त्यानं शाळेमधलं दाखवतंय हो का. देवपूजा वगैरे झालं सकाळ सकाळ. अजून माझं कामं वगैरे खूप आहेत, अजून मी काहीच कामं आवरलेला नाही. आणि घरातलं कामं तर पसारा खूप पडलाय बघा. इकडं कपडे घडी करायचं आहे अजून मला, हो का, सर्व कपडे वगैरे तसंच पडलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायचं होतं, म्हणजे तुम्हाला लई वेळा मी दाखवलेला आहे गुलाब झाडं. मी गुलाब झाडं आणले आणि गुलाब वगैरे झालेलं सर्व ते झाडाचं व्हिडिओ शूट वगैरे केलं तर तुम्हाला दाखवलं होतं मी. पण ते झाडाला काय झालं काय माहिती, आणि नवीन पानं येते आणि परत वाळतंय झाड. तर चला तुम्हाला दाखवते ते झाडं. हो का, हो का, हा झाड आहे आणि पानं बघा कसं वाळतंय आणि परत नवीन पानं येतात. पण हा झाडाला काय झालंय काय माहिती आणि वाळतंय. खूप दिवसाचं झाड आहे हो का. काय ह्याला औषध वगैरे मला तर नाही माहिती, काय वगैरे औषध गोळ्या असतात का काय माहिती झाडाला, मला तर नाही माहिती. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. हो का, हो का, असं झालंय ह्याला काय म्हणजे असं काय रोग वगैरे पडला का काय माहिती. आणि इकडं खाली असं नवीन पानं येतात बघा. हो का, हे सगळं वाळून पडलंय बघा. हो का, वरती तर पूर्णपणे वाळलं आहे झाडं, खूप हे झालंय.
तर ते झाडाचं काय प्रॉब्लेम झालाय मला तर नाही माहिती. आणि इकडं बघा, अरे बापरे, धूळ येतो तो. हो का, धूळ किती पडालाय इकडं. बोर मारत आहे, पाण्याचं बोर शेजारी. हो का, धूळ किती आहे, खूप म्हणजे खूप धूळ आहे बरं का. घरात सगळं शिरा लागलंय धूळ आणि घर सगळं धूळ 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 व्हायला लागलंय. काय आमची तुळशी माता, तुळशीचं कट्टा. आणि इकडं चक्कू बघा कसं लागलेत, किती लागलेलं आहे ते चक्कू बघा. चक्कू झाडामध्ये चक्कू खूप आहेत बरं का, या खायला. पण आमचं नाही बरं का, ते शेजारी लोकांचं चक्कू आहेत. आमचं तुम्ही म्हणणार आमचं आहे, आमचं नाही, शेजार लोकांचं आहे ते.
तिकडे गेली ना बघा.
ए तर बडी ग, खूप धूळ येत आहे. तर चला, मी इथंच व्हिडिओ म्हणजे पुढचा व्हिडिओ दाखवते, पण थोडा ब्रेक घेते बरं का व्हिडिओचं. या मित्रांनो, चहा प्यायला सर्वांनी. हो का, गरम गरम चाय आणि पाव खाण्यासाठी. तुम्हाला सांगितलं मी ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये, चहा पाव खायला या सर्वांनी बरं का. आज कामं खूप आहेत मला, आज संडे आहे ना म्हणून. तर हे बघा मित्रांनो, व्हिडिओ शूट करण्यासाठी मी तयार झालेला आहे. हो का, साडी घालून तयार झाली मी आता व्हिडिओ शूट करण्यासाठी, शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी. आणि श्रीच्या जानूच्या नादीत माझं कामात लवकर आवरत नाही बघा. आज खूप म्हणजे खूप वेळ झाला आणि श्रीचे पप्पा पण घरात आहेत, त्यांनी तर असले तर माझं कामच आवरत नाही, लई म्हणजे लई वेळ होतं. हा हो का.
ಇಲ್ಲಿ ಹಿಡು ಮತ್ತೆ ಮುಚ್ಚಿಬಿಡು.
हे बघा, असं मी तयार झालेला आहे शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी. तर माझं लुक कसं वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि श्रीचे पप्पा तिकडं जेवण करत आहेत. जानू जानू, हो का जानू. काय काय कांड करतात ओ my. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे तर रडतच असतोय सारखं.
यानु. लोचिंबक.
खेळ.
तर मित्रांनो, माझं तर शॉर्ट व्हिडिओ शूट करणं झालं पूर्णपणे. आणि शॉर्ट व्हिडिओ माझं चेकआउट वगैरे करत जावा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब वगैरे करत जावा बरं का. आणि मला घरातले कामं पण आवरायचे आहेत आणि कपडे वगैरे घडी वगैरे करून ठेवायचं हो का. तिकडं अजून गहू नीट करायचं आहे मला खूप. आज संडे आहे, खूप कामं आहेत बरं का मित्रांनो. तर चला, मी व्हिडिओ इथंच एंड करते. चला, बाय बाय. ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye, take care.